नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यातील दूध उत्पादकांचे भाकड गाई तसेच जर्शी खोंडांचा प्रश्न गंभीर बनलेला आहे आणि गोवंश हत्याबंदी कायद्यामध्ये सुधारणा करून या जर्शी गायांच्या खोंडांचा प्रश्न तसेच भाकड जनावरांचा प्रश्न निकालात काढावा यासाठी राज्यातील रयत क्रांती संघटना आक्रमक बनलेली आहे. या रयत क्रांती संघटनेने फलटण येथील तहसीलदार कार्यालयात निवेदन दिलेलं आहे. दिनांक मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी फलटण तहसीलदार कार्यालयावरती भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे आणि आता सध्या रयत क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तहसीलदार कार्यालयात या ठिकाणी निवेदन दिलं आहे. काय नेमक्या मागण्या आहेत, कशा प्रकारचं हे मोर्चा असणार आहे, हे आपण जाणून घेणार आहोत.
रयत क्रांती संघटनेच्या वतीनं मंगळवार दिनांक 23/9/2025 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता क्रांतिसिंह नाना पाटील चौक या ठिकाणावरून हा धडक मोर्चा शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री माननीय आमदार श्री सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सागरभाऊ खोत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मोर्चा या ठिकाणी पार पडणार आहे. ह्या मोर्चामधील ज्या मागण्या आहेत त्यामध्ये प्रामुख्याने आज दूध उत्पादक शेतकऱ्यामध्ये जो गंभीर प्रश्न तयार झालेला आहे गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे, त्यामधील प्रामुख्याने जो भाकड गायी असतील किंवा ज्या गायी वेल्यानंतर ज्यांना खोंड होत आहेत जर्सी आणि होस्टन गायींना, त्या खोंडांचा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये गंभीर निर्माण झालेला आहे आणि यामुळे या दूध उत्पादक शेतकऱ्याला त्याचा हा धंदा तोट्याचा झालेला आहे. ज्या बाकड गायी आहेत त्यांना सांभाळणं आणि जे खोंड आहेत त्यांना त्या ठिकाणी दूध पाजणं हे त्यांना परवडन असं झालेलं आहे. कारण हा दुधाचा धंदा या चढ उतारामुळे दूध उत्पादक शेतकऱ्याला आधीच तोट्याचा आहे आणि त्याच्यात या शेतकरी विरोधी कायद्यामुळे शेतकऱ्याला हा धंदा अजून त्याच्यामध्ये तोटा निर्माण करणारा झालेला आहे. आणि यामधील ही प्रमुख मागणी आहे, गोवंश हत्याबंदी कायद्यामधून जर्शी गाय असेल, होस्टन गाय असेल, तिचे खोंड असतील, त्याचबरोबर म्हैस असेल, तिचा रेडा असेल, रेडको असेल, हे या कायद्यामधून वगळण्यात यावं. आणि आम्ही या ठिकाणी देशी गाय ही आमची गोमाता आहे, ती आम्ही दूध उत्पादक शेतकरी या ठिकाणी आम्ही तिला सांभाळतो, आम्ही तिचं संगोपन करतो, हे गोरक्षकांनी आम्हाला शिकवू नये. या ठिकाणी ज्या गेल्या 1-2 महिन्यामध्ये सदाभाऊ खोत यांनी जो या कायद्याला प्रखर विरोध केलेला आहे आणि यामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे या राज्यातला सर्व दूध उत्पादक शेतकरी सदाभाऊ खोत यांच्या भूमिकेचं स्वागत करत आहे.
कार्यकर्ते आहेत. काय नेमकी मागणी आहे, कसं असेल मोर्चाचं स्वरूप?
मोर्चा 23 सप्टेंबर 2025 रोजी नाना पाटील चौकातून शिवाजी चौक, आंबेडकर चौक मार्गे महात्मा फुले चौक, मालोजीराजे यांच्या पुतळ्याला हार घालून तहसीलदार कार्यालयात निवेदन देणार आहोत. या खोंडांचा आणि गायींचा एवढा मोठा प्रश्न बनलेला आहे की लोक रस्त्यावर इतरत कुठेही आपले जर्शी गायींची खोंडे सोडत आहेत. त्यामुळं त्या खोंडांना कुत्री खात आहेत आणि त्या परिसरात दुर्गंधी तर निर्माण होतेच, पण ही कुत्री उद्या जाऊन शेळ्यांवर हल्ला करतील. खेडेगावातले लहान मुले सायकलवर चालत शाळेत जातात, त्या मुलांच्यावर हल्ला करतील. यासाठी सरकारनं त्वरित जागं व्हावं, या कायद्यात आवश्यक तो बदल करावा. या कायद्यातून जर्सी, होस्टन आणि म्हस यांना वगळावे. आणि दुसरी मागणी आमची अशी आहे की दुधाचा जो खर्च आहे, उत्पादन खर्च, तो दुपटीनं चौपटीनं वाढलेला आहे, मात्र दर आहे तेच आहेत जुने. यासाठी दुधाला कमीत कमी 40 रुपये हमीभाव करावा सरकारनं. तिसरी आमची मागणी आहे की साखरेची आधारभूत किंमत 40 रुपये किलो करावी. कमीत कमी शेतकऱ्यांना 4000 रुपये टनाला दर मिळेल. आणि प्रत्येक गोष्टी म्हणजे निसर्ग असेल, नैसर्गिक आपत्ती म्हणा, पिकांचे दर कमी झाले असतील किंवा दुष्काळ असेल, यामुळे शेतकरी खचलेला आहे, तो कर्जबाजारी झालेला आहे आणि या शेतकऱ्याला यातून मुक्त करण्यासाठी सरकारनं संपूर्ण कर्जमाफी करून शेतकऱ्यांना कर्ज मुक्त करावं, ही अशी आमची सरकारकडे मागणी आहे.
नक्कीच राज्यातील रयत क्रांती संघटना ज्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत माजी मंत्री सदाभाऊ खोत हे आक्रमक बनलेले आहेत आणि संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, जर्शी गाई खोंडांचा प्रश्न आहे, बाकड जनावरांचा प्रश्न आहे, हा प्रश्न हातात घेऊन आता त्यांनी राज्यभर आंदोलन सुरू करण्याचं या ठिकाणी भूमिका घेतली आहे. आणि याच निमित्तानं रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सागर सदाभाऊ खोत हे मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी फलटण येथील या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी तहसीलदार कार्यालय फलटण.